आज आपण एक गोष्ट ऐकणार आहोत. गोष्टीचं नाव आहे अट्टू गट्टू. या पुस्तकाचं प्रकाशन केलंय एकलव्य आणि क्वेस्ट यांनी. ही एक पारंपरिक गोष्ट आहे. एक अट्टू होता आणि एक गट्टू होता. ते एकदा फिरायला निघाले. जाता जाता वाटेत त्यांना जंगल लागले. जंगलात त्यांना छोट्या जाळ्या दिसल्या, झाडाला लटकलेल्या, वरून खाली आलेल्या. खूप मोठ्या वेली दिसल्या. आणि सगळ्यात मोठं काय दिसलं माहितीये? भरपूर मोठं वडाचं झाड. त्यांनी झाडावर चढायचं ठरवलं. हं. सरसर सरसर झाडावर चढायला सुरुवात केली, पण ते घसरून धपकन खाली पडले. रडत रडत मग झाडाच्या जवळून उठले आणि मग अट्टू गट्टू पुढे निघाले. त्यांना जाता जाता एक झरा आणि एक मोठी नदी दिसली. झरा आपला झुळझुळ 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 मस्त वाहत होता आणि नदीला पाणी पण खूप होतं. अट्टू गट्टूला नदी आणि झरा पाहून खूप मज्जा वाटली. त्या दोघांनी ठरवलं की आता आपण या पाण्यात मस्त डुबुक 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 करत पोहायचं. म्हणून अट्टू गट्टू दोघं पण पाण्यात उतरले. मग काय, पाण्यात उतरल्याबरोबर ते बुडायला लागले. वाचवा वाचवा करत ते दोघंही काठावर आले. त्यांना नदीत काय पोहायलाच आलं नाही. मग अट्टू आणि गट्टू पुढे निघाले. पुढे जाता जाता त्यांना एक छोटी टेकडी लागली आणि एक मोठा डोंगर लागला. चालता चालता ते हळू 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 डोंगरावर त्यांनी चढायला सुरुवात केली. पण बिचारे त्यांना काही डोंगरावर चढता येईच ना. मग त्यांनी आपलं डोंगराचा नाद सोडून दिला आणि पुढे चालायला सुरुवात केली. पुढे जाताना त्यांना एक मोठा आवाज ऐकायला आला. कशाचा आवाज ऐकायला आला असेल रे?
वाघोबाचा, सिंहाची एक मोठी ढरकाळी पण त्यांना ऐकायला आली. लांडग्याचा पण आवाज ऐकायला आला. मग काय, अट्टू आणि गट्टू खूप भ्याले. इकडे पळाले, तिकडे पळाले, त्यांना काहीच समजत नव्हतं. मग अट्टू आणि गट्टूंनी रडायला सुरुवात केली. मला घरी जायचं, आता कसं बाहेर जाणार मी. तेवढ्यात अट्टू आणि गट्टूला कशाचा तरी आवाज आला. कशाचा आवाज असेल बरं तो? बघूयात हा आता आपण. टप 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 करत तिकडून घोडेदादा येताना अट्टू गट्टूला दिसले. अट्टू आणि गट्टू जाम खुश झाले. अट्टू आणि गट्टूनी घोडेदादा जवळ येताच त्यांच्या पाठीवर उड्या मारल्या आणि घट्ट घोडेदादाला पकडून बसले आणि टप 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 करत घोडेदादा त्यांना जंगलाच्या बाहेर घेऊन गेले. अट्टू आणि गट्टूला दिवसभरातील घडलेल्या सगळ्या गोष्टी आठवल्या आणि दिवसभराची मज्जा पाहून त्यांना हसायला आलं. <laughs>